स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी या चॅनलमध्ये मी तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी मी स्वामींचरणी प्रार्थना करते आहे की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुम्हाला सगळ्यांना लवकरात लवकर सुख, शांती, समृद्धी मिळो. आजचा आपला विषय आहे अद्भुत दैवी शक्तीचे संकेत. तुम्हाला असे कधी वाटले का माझ्या जीवनात काहीतरी विशेष घडते आहे? तुम्ही जाणून घेऊ शकता की तुम्हाला दैवी शक्तीने निवडले आहे, तर तुम्ही बरोबर आले आहात. आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्या अद्वितीय ज्या संकेत असतात त्याद्वारे त्यांचे महत्त्व आणि त्याद्वारे तुम्ही समजू शकता की दैवी शक्तीने तुम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत. या संकेतावरून तुम्ही तुमचे जीवन तर अजूनच छान जगू शकता आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांना पण समजू शकता. आता आपण लवकरात लवकर जाणून घेऊया त्या रहस्यमय संकेताच्या बाबतीत, जे आपल्या आध्यात्मिक प्रवासामध्ये अजूनच मदत करू शकतात. चला तर मग आपण जाऊया रहस्यमय प्रवासाला. आपला पहिला संकेत आहे चांगले चरित्र, चांगले आचरण. दैवी शक्ती त्यांचीच मदत करते. पवित्र आत्मा असतो तोच की त्याचे चरित्र, आचरण आणि सात्विक असते. जो दुसऱ्यांचे दुःख समजतो, दुसऱ्यांच्या दुःखात सामील होतो, ज्यांना मदत करतो, जेवढे होईल तेवढे म्हातारे माणसे, पशुपक्षी यांची मदत करतात, त्यांच्यासाठी दयाभाव ठेवतात, नकारात्मक विचारांपासून दूर राहतात, नियमितपणे आपल्या इष्ट देवतेची आराधना करतात. असे जर तुम्ही करत असाल तर तुम्ही समजून जावा की तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे आणि ती दैविक शक्ती तुमची मदत निश्चितच करेल आणि देवाने तुम्हाला निवडले आहे. तर तसंच आपला आता दुसरा संकेत आहे की ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे. असं म्हटले जाते की ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच 3 ते 6 या वेळेमध्ये तुम्हाला जाग येत असेल तर दुनियाच्या फक्त 13% लोकांचीच झोप उडते या वेळेला. तर तुमची पण झोप 3 ते 5 या 3 ते 6 वेळ या वेळेत उडत असेल तर तुम्हाला समजा की दैवी शक्तीने तुम्हाला निवडले आहे.
हीच ती वेळ असते देवता लोक जागे असतात आणि या पृथ्वीवर भ्रमण करत असतात. तसे तिसरा संकेत काय आहे तर काहीतरी विशेष प्रकारची स्वप्न येणे, स्वप्नात तुम्ही स्वतःला आकाशात उडताना दिसणे किंवा उंच टेकडी, उंच नदी, झरे, पाणी, जिकडे तिकडे दैविक शक्तीचे जे निवासस्थान असते हे तुम्हाला स्वप्नात दिसतात. आणि तर तुम्ही समजून जा की दैविक शक्तीने तुम्हाला निवडलेले आहे. चौथा संकेत असा आहे की अचानकपणे एक मधुर मंजूळ हवेची झलक जाणवते तुम्हाला, किंवा तुम्ही मंदिरात बसून पूजा करत आहात आणि एक मंजूळ हवेची जाणीव तुम्हाला होते, किंवा डोळे बंद असताना एकदम तेजस्वी प्रकाश आपल्यासमोर आला आणि तुमचे रोमांचक वाटू लागले तुम्हाला, तर समजून जा की दैवी शक्तीने तुम्हाला निवडले आहे, तुमच्या आसपास दैविक शक्ती आहे. तर पाचवा संकेत आहे की आपल्या बाजूला थंड हवेचे पुंजके गोळा झालेले आहेत. जमिनीवर बसताना सुद्धा आपल्याला आपल्या आजूबाजूला ढग गोळा झालेले आहेत, तर तुम्ही समजून जा की तुम्हाला दैवी शक्तीने निवडले आहे. दैविक शक्तीने तुम्हाला आवरण घातलं आहे. सहावा संकेत असा आहे की अचानक सुगंधाचा वास येणे. पूजा करताना अचानक आपल्या जवळ वेगळ्याच सुगंधाचा वास येतो, केवड्याचा म्हणा किंवा गुलाबाचा किंवा अत्तरचा वास, तर तुम्ही समजून जा की तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे. तुमच्या मदतीसाठी तुमच्या जवळ आहे ती दैविक शक्ती. आणि सातवा संकेत असा आहे की कोणाचा तरी आवाज ऐकू येणे. तुम्हाला कोणीतरी आवाज देतो आहे तुमचे नाव घेऊन आणि तुम्ही उठून लगेचच बसता आणि तुम्हाला कळते की इकडे तर कोणीच नाही, तर तुम्ही समजावे की तुमच्यावर देवाची मेहरबानी आहे. आठवा संकेत असा आहे की जीवनात अचानक लाभ होतो. कोणत्याही कार्यात विघ्न येत नाही. अचानक आपल्याला सगळी कार्य आपली निर्विघ्नपणे पार पडतात, तेव्हा तुम्ही समजून जा की तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे. नववा संकेत असा आहे की तुम्ही मेडिटेशन करताना खूप मोठा प्रकाश दिसतो किंवा कानामध्ये मधुर संगीत ऐकायला येतं.
आणि तेव्हा तुम्ही समजा की तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे, आसपास तुमच्या दैविक शक्ती आहे. 10वा संकेत आहे, घरात परिवारमध्ये आपापसामध्ये प्रेम निर्माण होणे, घरात सगळे मिळून मिसळून वागणे, पूजापाठ करताना एकमेकांचा सन्मान करणे, घरात क्लेश होत नाही, तर तुम्ही समजा तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे. 11वा संकेत असा आहे की साधू संतांबरोबर किंवा दैविक आध्यात्मिक पुस्तके यांच्याबरोबर आकर्षण वाढू लागतं. आणि तरी पण तुम्ही समजू शकता की हा आपला संकेतच आहे दैवी शक्तीचा आणि तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे. 12वे संकेत आहे की शांती, कोणत्याही परिस्थितीत तुमचे मन शांत राहते, बाहेरच्या परिस्थितीमुळे तुमचे मन विचलित होत नाही, तर हाही एक संकेत आहे की तुम्हाला दैविक शक्तीने निवडले आहे. तसेच 13वे संकेत असं आहे की तुम्ही मेडिटेशन करताना तुम्हाला एक वेगळीच ऊर्जा आपल्या शरीरामध्ये जाणवते, कधी थंड जाणवतं, कधी गरम जाणवतं, असे तुम्हाला वेगवेगळे अनुभव होत राहतात आणि डोक्यामध्ये कंपन चालू होते, हातामध्ये कंपन चालू होते अचानक, तर हा सुद्धा एक दैविक शक्तीचा उपस्थित असल्याचा संकेत आहे. 14वा संकेत आहे, तुम्हाला तुमच्या आसपासच्या व्यक्तींबद्दल संवेदना जाणवते. तुम्ही खूप लवकर दुसऱ्यांच्या भावना आणि ऊर्जा समजून घेऊ शकतात आणि अशा वेळेला तुम्ही समजून जा की दैविक शक्तीने तुम्हाला निवडले आहे. दुसऱ्यांच्या भावना लवकरात लवकर समजतात तुम्ही. आणि 15वा संकेत असा आहे की तुम्ही मेडिटेशन करताना तुम्हाला वेळेचे भानच राहत नाही, एकदम तुम्ही मेडिटेशनमध्ये गर्क होऊन गेलेले असतात, विसरून गेलेले असतात तुम्ही स्वतःला, फक्त आणि फक्त ध्यानच तुमच्या लक्षात राहते. हा सुद्धा एक दैविक शक्तीचा संकेत आहे, त्यांच्या कृपेचा संकेत आपण समजू शकतो. ध्यान तुम्हाला खूपच मग्न अवस्थेत बनवते. 16वा संकेत असा आहे की तुम्हाला मार्गदर्शन मिळते, बाहेरच्या जगातल्या समस्यांचे समाधान अचानक तुमच्या मनात येते, तर हा सुद्धा एक दैविक शक्तीचा संकेत आहे आणि तुमच्यामध्ये दैविक शक्ती वास करत असल्याचा संकेत आहे. हे आंतरिक मार्गदर्शन तुम्हाला बरोबर मार्ग दाखवत असते. 17वा संकेत आहे, की तुम्ही तुमच्या दिवसभरात वरचेवर देवांचे फोटो, देवांची चिन्ह आणि कोणत्याही पक्षाचं पुन्हा पुन्हा दिसणे, फुले अचानक टवटवीत झाल्यासारखी दिसतात, आपल्याला दिसणारी ही टवटवीत जी फुले आणि फळे आहेत हे तुमचं दैविक उपस्थित असल्याचे चिन्ह आहे. 18वा संकेत आहे, जशी जशी वेळ जाते तसे तसे तुम्हाला तुमचे आध्यात्मिक ज्ञान वाढतच जाते आणि तुम्ही अजूनच धार्मिक विषयाची आवड निर्माण करून ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करू लागतात. अशा वेळेला आपण समजून जा की तुम्हाला हा दैविक संकेत आहे. 19वा संकेत आहे, कोणतीही लालच मनात न ठेवता तुम्ही दुसऱ्यांची मदत करायला धावून जातात. म्हणजेच आपल्याला फायदा काय होईल याचा विचार न करता तुम्ही दुसऱ्यांच्या मदतीला धावून जातात. अशा वेळेला तुम्ही समजून जा की हा दैविक संकेतच आहे. 20वा संकेत आहे, भविष्याच्या बाबतीत भास होतात. पुढे काय घडणार आहे त्याची कल्पना आपल्याला थोडीशी माहिती पडते. 21वा संकेत आहे, निसर्गाच्या सानिध्यात राहणे, सारखे सारखे शांत ठिकाणी निसर्गाच्या जवळजवळ राहावे असे वाटते. दिव्य शक्ती पवित्र आत्म्याला शोधतच असते. दैविक शक्ती आपल्या जवळ येण्यासाठी आतुर झालेली असते, पण या कलियुगात छळ, कपट, कारस्थान यामुळे ती आपोआपच दूर जाते. दुनियामध्ये असे खूप लोक आहेत की ज्यांनी देवाचा आशीर्वाद मिळवलेला आहे. देवाने त्यांना स्वतः निवडले आहे, त्यांच्यावर आपली कृपा दाखवली आहे. कायम त्यांच्या पाठीशी देवाचा आशीर्वाद असतो. अशा प्रकारे हे आपण असे दैविक शक्तीचे संकेत पाहिलेले आहेत. आता आपण आपल्या स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. Thank you Swami.